सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा नगरपालिकेच्या मतदार यादीत घोळ, यादीत फोटो नाहीत, मतदार शोधायचे कसे? सातारा पालिकेच्या मतदार यादीत मतदारांचे फोटो नसल्याचा सवाल माजी नगरसेवकांनी उपस्थित केला आहे. त्यांना शोधायचे कसे असा प्रश्न त्यांनी अधिकाऱ्यांना विचारला आहे. राहुल गांधी जे देशपातळीवर मतदान चोरीबद्दल बोलत आहेत त्याचाच प्रत्यय सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत येत आहे. जिल्ह्यातील नऊ पालिकात व एक नगरपंचायतीत तेरा हजार मतदार दुबार, निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार उघड्यावर. सातारा जिल्ह्यातील नऊ नगरपालिका व एका नगरपंचायतीमधील मतदार यादींच्या छाननीत तीन लाख सत्याऐंशी हजार बासष्ट मतदार असून तब्बल तेरा हजार मतदार दुबार असल्याची नोंद आढळली आहे. एकूण मतदारसंख्येचे हे प्रमाण तीन पॉईंट एकतीस टक्के असल्याचे स्पष्ट झाले आहे. मतदार यादीत संबंधित दुबार मतदारांच्या नावासमोर डबल स्टार करण्यात आला आहे. मतदार यादीतील त्रुटींमुळे निवडणूक मतदान प्रक्रियेवर परिणाम होण्याचा संभव असतो. या त्रुटींमुळे मतदारसंख्या फुगल्याने प्रभागनीय आरक्षण, मतदारसंख्या गणना आणि मतदानाचे प्रमाण थेट परिणाम होण्याची शक्यता असते. तसेच दुबार मतदार राहिल्यास मतदान प्रक्रियेत गैरप्रकार होण्याची शक्यता वाढते. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकात प्रचार यंत्रणेचा बदलतोय ट्रेंड. सोशल मीडियावर इच्छुकांचे डिजिटल वॉर. बदलत्या काळानुसार निवडणूक प्रक्रियेत त्याचबरोबर प्रचार यंत्रणेत बदल झाल्याने निवडणुकीचा ट्रेंड बदलला आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचा इच्छुकांकडून प्रभावी वापर सुरू आहे. आपण कसे योग्य उमेदवार आहोत याची माहिती सोशल मीडियावर इच्छुक उमेदवार नागरिकांना देत आहेत. बदलत्या काळानुसार निवडणूक प्रक्रियेच्या प्रचार यंत्रणेतही बदल होत असल्यामुळे सोशल मीडियाला प्रचारामध्ये महत्व आले आहे. साताऱ्यात वाढली थंडीची चाहूल. नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून किमान तापमान उतार येत चालला आहे. त्यामुळे सातारकरांना थंडीची चाहूल लागली आहे. सायंकाळच्या सुमारास थंडी जाणवत आहे. साताऱ्यातील सुरभी हॉटेलच्या पार्किंगमधून दुचाकीची चोरी. साताऱ्यातील सुरभी हॉटेलच्या समोर असलेल्या पार्किंगमधून महादेव हनुमंत कुंभार वय बत्तीस राहणार शिरवळ तालुका खंडाळा यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना एक ते तीन नोव्हेंबर या कालावधीत घडली. कुंभार यांनी त्यांची दुचाकी हँडल लॉक केली होती. अज्ञात चोरट्यांनी दुचाकी लॉक तोडून दुचाकी लंपास केली. या प्रकरणी त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नांदलापूर तालुका कराड येथे महामार्गावरील वाहतूक चार तास विस्कळीत. पलटी झालेली क्रेन काढताना नांदलापूर तालुका कराड येथे महामार्गावरील वाहतूक चार तास विस्कळीत झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. चार इतर क्रेनची मदत घेऊन ती क्रेन सरळ करण्यात आली. शनिवारी दुपारी ही घटना पुणे बंगळुरू महामार्गावर घडली. त्यामुळे महामार्गावर पाच किलोमीटर अंतर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अशा दुर्घटना घडणे नित्याचे झाल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. महावितरणच्या गलथान कारभाराचा नागरिकांना फटका. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे वाढीव वीज बिले ग्राहकांच्या माथी. मीटर रिडिंग घेणारे कर्मचारी संपावर गेल्याने वाढीव वीज बिले महावितरणने ग्राहकांना दिली आहेत. महावितरणच्या गलथान कारभारांचा नागरिकांना आर्थिक फटका बसत आहे. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ही वाढीव बिले दिल्याचे महावितरणचे म्हणणे आहे. लाईट वीज बिलाची जादा आकारणी केल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मल्हारपेठेतील महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये सुधारणा न केल्यास आणि नागरिकांना दिलासा न दिल्यास शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा त्यांनी महावितरण कार्यालयातील अधिकाऱ्यांना दिला आहे.
कोरेगावचा विकास खरंच झाला का? समस्याग्रस्त नागरिकांचा लोकप्रतिनिधींना सवाल. गेल्या दोन दिवसांपासून मंत्र्यांसारखी व्यक्ती वाहतूक कोंडीत अडकत आहे, तर सर्वसामान्य कोरेगावकरांचे काय, असा सवाल समस्याग्रस्त कोरेगावकर लोकप्रतिनिधींना विचारत आहेत. रस्त्याचे काम करणाऱ्या मेगा इंजिनिअरिंग कंपनी सोबत जिल्हाधिकारी कार्यालयात भरपूर बैठका झाल्या, पण त्यातून साध्य काय झालं असा सवालही विचारला जात आहे. मेगा इंजिनिअरिंग कंपनीने भाजपाला फार मोठ्या प्रमाणात देणगी दिल्यामुळे रस्त्यात तुर्तास तरी सुधारणा शक्य नाही असे नागरिक बोलत आहेत. पुसेगावात रखडलेल्या कामांसाठी सोमवारी रास्ता रोको. सातारा म्हसवड टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्गावरील पुसेगाव हद्दीतील रखडलेल्या कामाबाबत प्रशासन उदासीन आहे. त्याच्या निषेधात सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख प्रताप जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हे रास्ता रोको करण्यात येणार आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जाधव यांच्यातर्फे करण्यात आले आहे. कासरूड तालुका महाबळेश्वर येथे पोहण्यासाठी गेलेल्या युवकाचा बुडून मृत्यू. महाबळेश्वर तालुक्यातील कासरूड पोहण्यासाठी गेलेल्या युवकाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुयोग विजय खंडसकर वय एकवीस असे मृत्यू युवकाचे नाव आहे. सुयोग गावातील काही मित्रांसोबत कासरूड बंधारा डोहाजवळ पोहण्यासाठी गेला होता. अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडू लागला, त्यातच त्याचा दुर्दैवी अंत झाला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. सुयोग हा सध्या मुंबई येथील गोरेगाव येथे शिक्षणासाठी राहत होता. दिवाळीचा सुट्टीसाठी तो कासरूड गावी आला होता आणि त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.